नमस्कार मंडळी, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपला समद्यांचा आदिम स्वागत. तर मंडळी, मी आज आहे कुठं? शिरपुंजेच्या आश्रमशाळेवर. आता या शिरपुंजेच्या आश्रमशाळेवर म्हणजे का आलो आहे माहिती आहे का? तर मी पहिला म्हणजे आदमासा 87-88 साली, 1987 ते 88 इडं मी साळात होतो. अजून मग जोडीदार आहेत. तर ह्या साळात मी होतो आणि ह्या वर दुकाट बसला आहे तो आहे शिरपुंजाचा भैरोबाचा डोंगर. तर ह्या डोंगरावर <clears throat> आम्ही अनेक टाईम गेलो. वाट बीट असायची ना देवाची, तेव्हा आम्ही जायचो. तर आता इथं मी ह्या साळावर आलो आहे आणि या साळावर मग मित्र आहे दोघंजण इथं कामाला लागलं. तर मग आता त्यांची भेट घेऊ आणि ही शाळा आहे आतून बाहेरून पाहू बरं कशी आहे ती. तर मंडळी, ही जे दिसते हीच आमची शाळा तवाची जुनी. ह्या ज्या खोल्या आहेत ह्या आपल्याला दिसतात ना, ह्या समजा तवाचाच आहे जुना. आता त्याच्यावर डागडुजी केले. पहिलं पत्र होतं एरी साधं, ते पत्र काढून आता हे दुसरं पत्र टाकलं. तर अशी ही आमची शाळा इडं दिसत आहे. इडं काही पोरं आल्यात ॲडमिशन घ्या. ही शाळाची पाठीमागची बाजू आहे, ही अशी पाठीमागून दिसत आहे. पका माळ आहे आणि मेराला डोंगर आहे मोठा, हा भैरोबाचा डोंगर आहे. तर ह्या इकडं इथं हा इथं टावर ज्या उभा केला आहे ना, इकडं वन विभागाचा म्हणजे फॉरेस्टाचा चेकनाका होता तवा जुन्या काळात. तर मग ही शाळा इडं ह्या मोठा पटांगण, इडं आम्ही समजी बारीक सारीक पोरा खेळायचो. इडं ह्या तवा लई वेगळा काळ होता मंडळी. इथं पक्की पोरा राहायची, इकून जाण्यावाडी, कुमशात, आंबीत, पाचनई, इकून आम्ही मुतक्याला कोण, भंडारदऱ्याकून लई पोरा तवा इडं ह्या शाळात. आणि ही बिल्डिंग जी दिसत आहे ना, ही तवा नव्हती. आणि ह्या फक्त असा ह्याही नव्हता, ह्या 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 आहे ना, ह्या जुना आहे. आणि ह्या इकडचा ज्या मोठा टावर पशी दिसत आहे रंगीत, त्या तवा नव्हता. तर तवा काय मंडळी, इडं मोकार वारा लागायचा, वारा अजूनही राहत आहे. इडं पका पाणी यायचा, पक्की पोरा हिवायची आम्ही सगळी. तर अशी ही आमची शाळा इडं भैरोबाच्या डोंगराच्या खालीच आहे.
इडं जवळ. आणि इडं लय तवा गोळ्या मेळाना पोरा राहायची. तर ह्या आता इकडं ह्या आहे ना, ह्या हापीस आहे, ह्या साळाचा हापीस. आणि हा मास्तर जो आहे ना, हा डोंगरू सोमा बारामती. आता हा मग जोडीदारच आहे. मग आता त्याची मुलाखत घ्यायची, म्हणजे ओळख बुवा आमची आहेच, गाठ घ्यायची त्याची. तर ही अशी ह्या हापिसामध्ये इथं ह्या हापीस आहे, इथं आदिवासी क्रांतिकारकांचं फोटो आहेत. इकडं ह्या मास्तरांची नावं आहेत, इकडं कोण कोण मास्तर आहे. आता इकडं हापीस आहे. आणि आता आपण बाहेर निघून आता इथं एक स्वयंपाकी जोडीदार आहे, त्याची गाठ घ्या जायची आहे आपल्याला. तर ह्या शाळेवर फिरता फिरता यशवंत मेंगाळ हा एक जुना मित्र भेटला, तो आहे आंबीतचा. आता आम्ही कसं आहे, लहानपण असल्यामुळं प्रत्येकात बदल झाला आणि इथं आल्यानंतर ओळख झाली आमची. मग ओळखलं आम्ही दोघांनी, चांगली गळाभेट घेतली. तर असं अजून कोणी मित्र असतील, आता ते जे मास्तर आहेत डोंगरू बारामते सर, त्यांची भेट घ्यायची. दारकू महाराज एक आमचा मित्र, त्यांची भेट घ्यायची. तर चला आता त्यांची भेट घेऊ आपण. तर ह्या पहा मंडळी, एक मित्र भेटला आमचा जुना, दारकू महाराज धिंदळे. आता ते कीर्तन प्रवचन करतात म्हणून महाराज झालाय, नाही तर तवा तो दारक्या आणि मी पांड्या, अजून एक डोंगरे आमचा. तर असं आम्ही ह्या माळाने ना तुम्हाला सांगतो, पार किरवं खणलं काय, हांग खणलं काय, सायरीचं कंद खणलं काय, मोकार अशी मोगाम. तर कसं आहे, योगायोगाना तो ह्या शाळेवर लागला इकडे कामाटी म्हणून स्वयंपाकी. तर हे त्याचा स्वयंपाक चालू आहे. अजून आपण डोंगऱ्या दादाला भेटणार आहे. तर असं आम्ही तो सोम्या बारामत्याचा डोंगऱ्या, हा दुरी दिंडळ्याचा दारक्या आणि मी महादेव मंगळ्याचा पांड्या, आणि अजून एक मंगळ्या चौधरी इडच आहे, पण तो गेलाय कुठंतरी. तर असं आम्ही तिघं चौघा जणांची आज इथं भेट झाली. आम्ही आदमास आहे ना 87-88 साली, 1987-88 साली हे इडं शाळात होती. पहिली ते सातवी पोत, मोकार कळवंडी, मोकार हाणं माऱ्या, मोकार चोरा चोऱ्या काही. तर लई तेव्हा ते दिवसच लई वेगळं होतं आमचं. तर आज लई दिवसानं भेट झाली. तशी फोनवर बोलायचो अधूनमधून, पण जुना दिवस आज आमचा, आमची भाषा, आमचा बोलणं, राहणीमान, तर दारक्या दादाला पाहून जरा मस्त आनंद वाटलाय. आता डोंगरे दादा कसं आपण तिकडे बरं तिचं संग आहे थोडासा बोलू तू. तर मग कसा काय झाला दादा तो?
काय नाही, मस्त चालू आहे.
मजेत ना?
हो.
बरे बरे.
बरं, तुम्हाला भेटल्याबद्दल खूप आभारी, बरा वाटला जरा.
हा हा, नाही जुन्या आठवणी बुवा, त्यात बरं वाटलं जरा, म्हणला जावा योगा योगाना तुमची गाठभेट घ्यावा, काय चालाय कसं काय.
बऱ्याच दिवसाचा मित्र भेटला बुवा. असं.
आता काही मित्र आपले भेटत काही नाही, कोण कुठं गेला कोण कुठं काय, आता काही तपासही नाही. ज्यांचा नंबर आहे त्यांचं आहे बुवा, फोनवर बोलत होती कधी आधी मध्ये.
असं.
तर असं चालाय. तर मग आता मी काय जातो डोंगरे दादा का बरं कुठं गेलाय तो.
बरं, चालेल चालेल चालेल.
काय काय चाललं
आला अरे डोंगरे दादा आला इकडे आला, गौशीत गौशीत इकडे इकडे इकडे.
गवशीत गवशीत वडी.
अरे येडे काय, अरे येड्या कधी आपण यार. हा हा सोमे बारामत्याचा डोंगऱ्या दा म्हणून हा बारामत्या.
हा दामोनचा.
मग इथल्या दाजी आलाय इकडून. हा मग इथल्या दाजी ना,
गेलंच का काय दाजी?
हा मग इथल्या दाजी घाटकरच्या शाळा होता स्वयंपाकी.
हा हा.
तर मग याचा मग इथल्या दाजी आंदून मधून मग डोंगर दादा भेटायतोय आंदून मधून.
पुढं पुढं भेट.
हा आणि दारक्या दादा याचा कीर्तन आली, त्या काय तिच्या नादात राहायचा आणि त्या काही गाठी बिटी नाही त्या लई असा आलोय आज. पाहू आता इथल्या दादा कसं जातो जेवाया तिकडं, त्या इकडं जापो राहतोय, जाऊ आता तिकडे.
किती किती साला किती साला आलाय?
तसं दारक्या दादा नाही भात घातलाय, या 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 ह्या या मोठ्या टोपात भात घातलाय. हो आता मग डोंगरे दादा इकडं मास्तर आहे म्हणजे गुरुजी,
किती किती?
हा हा.
या वय वाटत आहे आम्हाला पक्की हाणायची पहिली.
हा, असं.
मग ते आलोय तसाच.
हा, आता काय करतात काय माहिती.
तर अशी आमची आज लई योगायोगानं भेट झाली मंडळी 30 वर्षातून.
30 वर्षांना या सालात आलो.
तर चला आता अजूनही कोणी भेटला तर हेरू त्याच्या का जरासा. तर चला आता मग थांबवतो इकडं. मग डोंगर दादा म्हणतो तुला वाघ्या का नेतो, मग आता जातो तिच्या फटफटीवर
हा हा.
हा येतो
बसून. या पहा मंडळी, आम्ही वाघ्याला चाललोय.
वाघ्याला चाललो. आंबे धरण पाहायचंय.
सर म्हणजे मा डोंगरे दादा आणि आम्ही त्याचीच फटफटी आहे पहा, आम्ही त्याच्या फटफटीवर चाललोय कुठं वाघ्याकडे.
पाहणार आहे कधी आंबे धरण.
आंबीन धरण वाघ्या म्हणजे इकडं पुढं एक आहे ना चोराचा गाव होता, ते जायचो आम्ही पहिला बारीक होतो ना त्या गावातून जायचो, त्या टायमी चोर राहायचं पहिली लोक सांगते त्यात बुवा, आम्ही तर नाही पहिलं.
मग आता चालू आहे तुम्ही आठवणीला उजाळा. आता चालू आहे चोराचे दाव का.
या इकडे वर आम्ही तोरणं खायला जायचो.
हा या
आणखी काय ते आंबेळा खायला
आंबळा खाया, तोरणा खाया, करवंदा खाया,
मास्तरीने पहिलं का पक्के हाणायचे आम्हाला.
पक्की आणायची आम्हाला फार इजारीत मुताई तोर या बेकार मास्तर होती.
सरांनी पार इजारीत मुतावला होता सगळ्यांनी.
हा ते चालू तिकडं आठवणी बा पुढं काय. तर आता पहिलंय ना जाऊ वाघ्या का आपण वाघ्या का पाहून येऊ कसं आहे. तोरणा दावही गेलाय पुसून. मग बा त्या परिसरातून चालू आहे त्या रानातून आम्ही आता. हा लई आता आहे ना तिकडे गेलो तुम्हाला दाखवतो. आता आम्ही पोचलोय
शिरपुंजाचा वाघोबा.
शिरपुंजाचा वाघोबा. तर हा वाघोबा इथे दगडात प्रत्येक ठिकाणी आमच्या आदिवासी भागामध्ये ना प्रत्येक शिवाजवळजवळ वाघोबा आहेच.
वाघोबा आहेच. आणि वाघोबाची जाता आपलं हे काय म्हणतो आपण त्याला, पूजा आदिवासी पहिल्यापासून करतात.
पूजा हा वाघबारस
वाघबारस आता होत नाही, पण पहिले व्हायची आणि लय मजा यायची त्यावेळेस.
हा
पण आता काही लोक दिवसेंदिवस बदललं, सुशिक्षित होत गेल्यामुळं भाषाही बदलत गेली आणि वाघोबाची पूजा
बदलले. हा आणि पूजा हा काही विसरली काही करतात थोडीफार.
हां करतात आता इकडं लवाळीच्या वाघोबाची करतात दरवर्षी
तर वाघबारशीला म्हणजे आमचा मोठा सण बुवा जसं काय आदिवासींचा. आमची गुरावासरा सुखाची राहायलासाठी आमच्या गावच्या जवळजवळ प्रत्येक गावच्या शिवावं
राखणदार म्हणून.
हा राखणदार म्हणून हा असा वाघोबा आपल्याला पाहायला मिळतोय प्रत्येक ठिकाणी.
आता धामणवनला गेल्यानंतर तिथे एक वाघोबा आहे, तो एक पाहून जा.
हा दामनूच्या खांडीमध्ये आहे, तोही आपण पाहू. तर असं हे आमच्या आदिवासी भागामध्ये
कुमशेतकडे जाणार रस्ता, आंबेतकडे जाणार रस्ता, शिसोदकडे जाणार त्या रस्त्याच्या त्या तीन रस्त्यांच्या मध्ये होत आहे.
हा हा तीन रस्त्यांचा मिळण बुवा इथं. आणि इथं हा वाघोबा आहे. जर कधी कुमशेतला आंबीतला जाता येता
धारेरावला जाताना
हा इथं लागत आहे, तर मग इथं या, भेट घ्या, दर्शन घ्या आणि तुमचा प्रवास करा.
वाघोबा पहिला लागतो इथे दर्शन.
मंडळी आम्ही
आंबे धरणाच्या वर
सरांनी म्हणजे महाडोंगरे दादा त्यांना आणलंय आंबी धरणक. तर आता ते आंबी धरण इकडे खाली आहे, आंबीचा तळा. तर तो आता आपण पाहू कुठं आहे. आणि इकडं आहे माहिती, पण मग नवीन बदल थोडा थोडा बदल झाला आहे.
इथं नवरा नवरीचा डोंगर.
तर मग आता दादा सांगेल आपल्याला कुठं काय आहे ते.
आंबीत धरण आहे. आता 8-10 दिवसापूर्वी वाहून गेला होता, पण आता पावसाचं प्रमाण जरा कमी झाल्यामुळं त्या धरणामध्ये आता वरून वाहून जाणारं पाणी थांबलं आहे. आता इकडं पुढं याचं हरिश्चंद्रगड, इकडं पुढं वरती गेला की आजोबाचा डोंगर कुमशेतला, आणि हा इडवर आम्ही आता ज्याच्या खाली उभं आहे हा नवऱ्याचा डोंगर. असं म्हणतात का एक वराड आला होता आणि त्या डोंगरावर वराड गेला आणि काय झालं त्या काळात आणि त्यांची दगडाच बनून गेली असं लोक म्हणतात. आणि तो थोडा पुढं धुका आलाय तर भैरोबाचा, बालभैरोबाचा डोंगर. आणि आता इकडं जायचं होतं आम्हाला, तिकडं शंगाडवाडी दिसते, त्याच्यामुळं नंतर तिकडं पेठाची वाडी दिसते. पण आता टाईम नाही ते आम्हाला शाळेवर जायच्यामुळं आपण आता एवढं परिसर इथं पाहू. इथं खाली आंबीत आहे, इकडं आंबीतच्या वस्ती आहे ती, इकडं परत लवाळीन ते इकडं आलं, पण आता ते लय लांब आहे जायला. धन्यवाद.
तर मंडळी या इथून जाता जाता आम्हाला दिसला एक घर, तर त्या घराचा दगडीच होता हा. आणि हा त्या माणसानं एवढा भारी चितारलाय ना, पार एकदम दोन्हींचं जॉईंट म्हणा, दोन्ही दगडींचा किंवा हे हुक, हे सगळं नक्षीकाम, ह्या पायऱ्या बनवल्यात, ह्या सगळं दगडीमध्ये काम आहे.
मला थोडा लक्षात मला आला.
आणि ह्या जाता जाता आवर्जून पाहावा वाटला म्हणून याचा थोडासा याच्यामध्ये सहभाग घेतला आहे. तर आता आपण पोचलो आहे धामणूंच्या वाघोबाजवळ. हा वाघोबाची ही दगडी मूर्ती आहे. तर जे आपण दगडांचा घडीव कामाचा जोत्याचा घर पाहिला त्याच माणसांना हा वाघोबा घडलाय. तर मंडळी अजूनही आपले असेच व्हिडिओ पाहत राहा आणि सबस्क्राईब करत राहा, लाईक करत राहा, शेअर करत राहा.